उद्या उद्धव ठाकरेंच्या matoshree वरती अनेक बैठका होणार आहेत. Mumbai तील आमदार खासदारांची 11 वाजता बैठक झाल्यानंतर 1 वाजता राज्यभरातल्या जिल्हा प्रमुखांना सुद्धा चर्चेसाठी बोलवण्यात आलंय. कालची भेट कौटुंबिक असल्याचं sanjay raut यांनी काल वारंवार सांगितलं. वृत्तपत्रांनी छापलेल्या बातम्या चुकीच्या आहेत असा दावा सुद्धा त्यांनी केला होता. मात्र bala nandgaonkar यांनी या दाव्याला सुरुंग लावला. कालची भेट कौटुंबिक असली तरी 10 मिनिटं दोघांमध्ये राजकीय चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलंय. पाहूयात.
काल राजसाहेबांची आई त्या उद्धव साहेबांच्या मावशी आहे आणि त्यामुळे मावशीला भेटण्यासाठी खास करून ते आले होते, अशी तुम्हाला जी माहिती काल मिळाली ती अत्यंत खरी आहे. आणि त्याप्रमाणे ते आले, भेटले, एकत्र पण ते बसले होते, ही चर्चा खरी आहे. परंतु स्पेसिफिक ते आपल्या मावशीलाच भेटण्यासाठी आले होते. आणि नंतर दोन राजकीय पक्षातील नेते मंडळी आली तर थोडीशी राजकीय चर्चा होती. ती
मग ती राजकीय चर्चा युतीच्या दृष्टीनं झाली की नाही?
5-10 मिनिटाची चर्चा काहीतरी ती होती.
पण कालच्या बैठकीमध्ये नेमकी काय काय चर्चा झाली याची माहिती ABP माझाच्या हाती मात्र आलेली आहे आणि याबद्दलच आपण जाणून घेऊयात. त्यासाठी जाऊयात आमच्या मीडिया सेंटरला. ठाकरे बंधूंमध्ये कोणती राजकीय चर्चा झाली, आगामी महापालिका निवडणुकांबद्दल प्राथमिक चर्चा झाल्याचं कळतंय. Mumbai सह कोणत्या महापालिका एकत्र लढवता येतील याबद्दल सुद्धा चर्चा झाल्याचं कळतंय. संभाव्य जागा वाटप, त्यात येऊ शकणाऱ्या अडचणी यावरती सुद्धा चर्चा झाली. जागा वाटपाची जबाबदारी कोणत्या नेत्यांकडे सोपवायची या संदर्भात खलबत झाली. thackeray sena आणि मनसे युतीची घोषणा कधी करता येईल यावरती सुद्धा चर्चा झाल्याचं कळतंय.